शिर्डीच्या जागेची चर्चा होती की राज्यभरातून एकच मत व्यक्त केलं जात होतं की इथे निवडणूक कोण लढवणार, शिंदेकडून कोण असणार, ठाकरेंकडून कोण असणार. पण ठाकरेंकडे ऐनवेळी माजी खासदार जे आधीचे शिवसेनेचेच खासदार होते ते ठाकरेंकडे गेले आणि इथली लढत जी आहे ती चुरशीची होणार यात कुठलंही दुमत त्यानंतर व्यक्त केलं गेलं नाही. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडेंना माजी खासदार bhausaheb wakchaure इथे लढत देत आहेत, ते स्वतः आपल्यासोबत आहेत. वाकचौरे साहेब, यावेळी सदाशिव लोखंडे तुमच्या समोर आहेत. तुम्ही आधी खासदार होता, त्यांच्या विरोधात तुम्ही निवडणूक देखील लढवली, आता पुन्हा निवडणूक लढवतायत. आधीची निवडणूक आणि आताची निवडणूक, कारण की दोन्ही शिवसैनिकच उभे आहेत, शिवसेनेचे आजी माजी खासदार उभे आहेत. यावेळची निवडणूक चॅलेंजिंग कशी वाटते, काय आव्हान आहे?
तशी म्हटलं तर चॅलेंजिंग असं काही नाही आहे, कारण ज्यांनी दहा वर्ष खासदार म्हणून ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांनी काहीच काम केलेलं नाही आणि मतदारसंघात कोणत्याही गावाला ते जवळजवळ नव्वद टक्के गावांना त्यांच्या भेटी नाहीत, नव्वद टक्के जनतेमध्ये सहभागी नाहीत आणि एक निष्क्रिय खासदार म्हणून त्यांची प्रतिमा मतदारसंघामध्ये तयार झालेली आहे. आणि जनतेनं जो माणूस याच मतदारसंघात जन्मानं कर्मानं, मी याच माझा जन्म याच मतदारसंघात, माझा मी जो अधिकारी म्हणून कार्यकाल जो आहे म्हणजे गट विकास अधिकारी असेल, मी नेवाशाला असेल, राहुरीला असेल, संगमनेरला असेल, याच मतदारसंघामध्ये मी गट विकास अधिकारी म्हणून काम केलं. साईबाबा संस्थांना मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सात वर्ष काम केलं. नगरलाच मी डेप्युटी सी ओ म्हणून काम केलं. तेव्हा जनता, जनतेचे प्रश्न, गावं, गावाच्या सीमा, गावातली माणसं, गावातील नेते, हे सगळं मला लहानपणापासून परिचित आहे, सुपरिचित आहे.
मग यावेळी तुम्ही भाजपात होतात, त्यानंतर ठाकरेंसोबत गेलात, तिकीटही मिळालं तुम्हाला. यावेळी तुम्हाला असं का वाटतंय की यावेळीची निवडणूक ही तशी बघितली तर ठाकरेंच्या बाजूने झुकणारी आहे, असं काही तुम्हाला आधीच कळलं होतं का?
तसं नाही, परंतु एक मात्र निश्चित आहे की आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या बाबतीत जे घडलेलं आहे, मग ते पक्ष फोडाफोडीच्या राजकारणाचं असेल, मुख्यमंत्री पदावरून हटवण्याचं असेल, त्यांनी जे काही कामकाज केलं हे जनतेच्या मनामध्ये भरलेलं होतं. म्हणजे जनतेने त्यामध्ये जनतेच्या मनामध्ये त्या मुख्यमंत्री हा असा असावा, कारण त्यांनी केलेली कर्जमाफी असेल, अनेक गोष्टी आहेत, करोनामधलं काम असेल, परंतु ज्या पद्धतीनं त्यांना पाय उतार व्हावं लागलं आणि ज्या पद्धतीनं त्यांना राजकारणामध्ये वेगळं पाडण्यात आलं, त्यामुळे जनता मात्र आदरणीय उद्धव साहेबांच्या बाजूने आहे, त्यांच्यावर प्रेम करते आहे आणि त्यांच्या बाबतीमध्ये जनतेमध्ये अत्यंत सहानुभूती आहे.
भाजपमध्ये जाणारे अनेक नेते आहेत, पण भाजप सोडणारे फार कमी नेते होते, त्यापैकी तुम्ही एक होतात. भाजप सोडताना काही त्रास झाला की काही?
नाही, त्रास व्हायचं काहीच कारण नव्हतं.
हम्म.
मी ज्या भावनेने मी गेलो होतो त्यामुळे तिथे ज्या पद्धतीनं मला जे काही मिळालं असेल किंवा दिलं असेल, दिलं मिळालं तर काहीच नाही आहे म्हणा, परंतु मी माझं काम करत राहिलो होतो.
हम्म. हम्म.
परंतु ज्या वेळेला मी ज्या पक्षानं मला खासदार केलं, ज्या नेत्यांनी मला त्यावेळेला तिकीटही दिलं, निवडूनही आणलं, आदरणीय उद्धव साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, खरं म्हणजे पुन्हा मला स्वगृही जाण्याची माझी इच्छा पहिल्यापासूनच होती.
हम्म.
मी काय आता जातो जाण्याच्या तयारीत होतो असं नाही. मी ज्या वेळेला दोन हजार चौदामध्ये मोठी माझी ती जी आयुष्याची चूक झाली, त्यामुळे मी जेव्हा गेलो तर दोन महिन्यानंतर मला लक्षात आलं की आपली ही मोठी चूक झालेली आहे आणि तत्क्षणी मी विचार केला होता आणि स्वगृही पुन्हा शिवसेना पक्षात जाण्याचा विचार केलाच होता, निश्चित मनात विचार होता, पण काही कारणं असतील तो विचार झाला नाही फलद्रूप.
हम्म.
परंतु जेव्हा स्वगृही जाण्याचा निर्णय झाला, संधी मिळाली, मी लगेच त्याचं स्वागत केलं आणि मी आदरणीय उद्धव साहेबांच्या पक्षात गेलो.
दोन हजार चौदाची जेव्हा गोष्ट आठवते, तुम्हाला तिकीट शिवसेनेकडून दिलं जाणार होतं, पण तुम्ही काँग्रेसमध्ये ऐनवेळी गेलात. नेमकं तेव्हा काय घडलं होतं आणि नंतर ती चूक होती हे का जाणवलं?
नाही, खरं म्हणजे माझं सहा महिने सर्वांच्या अगोदर तिकीट माझं डिक्लेअर केलेलं होतं, हे तर निश्चितच आहे. माझं काम त्यावेळेला मी जनतेमध्ये होतो, जनतेच्या सुखात होतो, दुःखात होतो, प्रत्येक गावात माझं काम होतं.
हम्म.
मी फॉर्म भरून जरी मी प्रचाराला गेलो नसतो तरी जनतेने मला निवडून दिलं असतं आणि निवडून देण्याच्या मानसिक स्थितीमध्ये होते. परंतु त्यावेळेला या मतदारसंघामध्ये एक त्यावेळेला तीन कॅबिनेट मंत्री होते.
हम्म.
हा मतदारसंघ तसा सहकारामधला चौदा पंधरा कारखाने सु शुगर फॅक्टरीज आहेत, सर्व शिक्षण सम्राट इथेच आहेत आणि आधुनिक जे आपण राजे म्हणतो, किंग म्हणतो, ती सगळी मंडळी या मतदारसंघामध्ये.
हम्म. हम्म. बरोबर.
हा साही तालुक्यामध्ये असं एक वातावरण होतं की या प्रवाहाच्या विरुद्ध लढायचं आपण, तर असं एक मा मानसिक चित्र त्यावेळेला झालं, केलं गेलं आणि त्याचा परिणाम माझ्या चुकीमध्ये झालेला आहे.
हम्म.
खरं म्हणजे तसं काहीच कारण नव्हतं, पण तो झाली ती चूकच झाली, ती मी मान्य केलेली आहे.
चौदाचा जो पराभव झाला दोन हजार चौदाचा, मोदी लाट होती साहजिकच आहे, पण शिवसेना सोडल्यामुळे काही राग होता शिवसैनिकांचा तुमच्यावर म्हणून तो पराभव झाला होता, आणि आता तो मावळलाय का राग तुमच्यावरचा?
नाही, तसा राग वगैरे काहीच नव्हता. मी सांगितलं की प्रवाहाच्या विरुद्ध किती लढायचं, किती हे करायचं, तो एक एक त्यावेळची जी माझी मानसिक गणितं असतील तीच अत्यंत चुकीची होती. किंवा मी जो काही विचार, मी एक प्रशासनामध्ये राजकीय काही म्हणजे आमच्या घरातही नाही आणि राजकीय असं काही ज्याला आपण म्हणतो जी विचारधारा घरामध्ये चर्चा होते, मग ते कळतं समजतं, त्यामधलं ज्ञान असं म्हटलं पाहिजे की त्यामधलं ज्ञान कमी होतं आणि प्रशासन ज्ञान आणि याची सांगड बसली गेली नाही, त्याचा तो परिपाक होता.
तेव्हा जे शिवसैनिक तुमच्या सोबत होते निवडणुकीत असतील,
आणि आजही ते माझ्याबरोबरच आहे, त्यावेळेला होते, त्यांचे माझे संबंध, मी जरी दुसऱ्या पक्षात होतो तरी त्यांचे संबंध माझे प्रेमाचे होते, आजही ते प्रेमाचे आहेत. आजही ती सगळी शिवसैनिक माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतायत.
तुम्ही आता ऐनवेळी पुन्हा प्रवेश केलाय, शिवसैनिक त्यावर काही बोलतो तुमच्याशी की
नाही, सर्वांनी स्वागत केलं. तुम्ही पाहिलं असेल ज्यावेळेला माझा प्रवेश होता सर्व शिवसैनिक स्वतःहून मुंबईला प्रवेशासाठी आले होते आणि प्रचंड अशी गर्दी केली होती. म्हणजे सर्व जनतेमधला तर प्रतिसाद होताच, जनतेलाही पण आनंद झाला होता आणि शिवसैनिकांना आनंद झाला होता. कुठेच असं खट्ट नव्हतं की माझ्या प्रवेशाला कुठे असं गालबोट किंवा कुणाचा विरोध असा कुठे दाखवला नाही की दिसला नाही.
तुम्ही आता अधिकारी होतात, अनुभव आहे तुम्हाला राजकारणाचा. शिर्डी जो मतदारसंघ आहे तसं बघितलं तर शिवसेनेचा इथे एकही आमदार नाही आहे. गडाखही होते ते अपक्ष लढले, पण इथे खासदार मात्र शिवसेनेचा लोकांना हवा असतो. असं कारण काय, लोकांना खासदार शिवसेनेचा का हवा? यावेळी सुद्धा शिवसेनेचाच कोणीतरी खासदार होईल, तुम तुम्ही किंवा लोखंडे, काय वाटतं?
नाही, दोन हजार नऊ ते चौदाला पहिलं खा मी ज्यावेळेला खासदार म्हणजे झालो तो शिवसेनेचाच झालो.
हम्म.
ते पहिलं खातं मी उघडलेलं उघडलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेला मी जे जनतेमध्ये काम करून दाखवलं, म्हणजे स्वातंत्र्यानंतर खासदार म्हणून गावात येणारा पहिला खासदार, स्वातंत्र्यानंतर खासदार निधी काय असतो हे दाखवणारा खासदार.
हम्म.
माझं काम त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये मी जवळजवळ काही ना काही काम खासदार निधीतून किंवा शासकीय योजनेमधून करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ते लोकांना भावलं आणि तशीच परि परिस्थिती पुढच्या वेळेला मिळेल अशा अपेक्षेनं लोक होते.
हम्म.
लोक पण लोकांना कळून चुकलं की दहा वर्षात ते झालं नाही.
हम्म.
त्यामुळं लोकांना आता माहिती आहे की काम करणारा माणूस आपला माणूस, आणि मी जी ती भूमिका गेली घेऊन आलो होतो की आपला माणूस आपल्यासाठी, ती भूमिका आम्ही त्यावेळेला परिपूर्ण वठवली होती, जनतेच्या मनामनामध्ये होती, आजही ती आहे आणि त्यांना माझ्या पूर्ण भरोसा आहे, त्यामुळे त्यांनी ठरवलेलं आहे.
हम्म. विद्यमान खासदार आरोप करतायत की तुम्ही खासदार निधी हा वापरलाच नाही योग्य पद्धतीने, तसं काय झालं होतं तेव्हा?
खासदार निधी हा मी परिपूर्ण वापरलेला आहे. एवढी कामं कशी होती?
हम्म.
त्यांचं सांगण्याचं मोठं अज्ञान आहे.
हम्म.
त्यांनी कागदपत्र पूर्ण तपासावेत. अज्ञानातून ते बोलत असतात नेहमी आणि खोटं बोल रिटून बोल असं बोलत असतात. उलट माझी माहिती अशी आहे की अनेक मतदारसंघामध्ये त्यांनी जी खासदार निधीची जी कामे केलेली आहेत त्या कामांमध्ये प्रत्यक्षात त्यांनी जाहीर केलं ही कामं आहेत, ॲक्च्युअल काम झालं नाही अशी परिस्थिती आहे. अनेक गावामध्ये जी कामं झालीत, जो प निधी खर्च केला तो कमी द कमी प्रमाणात केलेला आहे, जो खर्च केलेला आहे तो अत्यंत नियमबाह्य पण केलेलं आहे. पडताळणी करा म्हणजे कळेल सारं.
त्यांचं असंही मत आहे की मधल्या काळात तुम्ही ॲक्टिव्ह नव्हता, तुम्ही मतदारसंघात फिरत नव्हता, त्याचा फटका तुम्हाला बसेल, त्याचा फायदा त्यांना होईल, असं त्यांचं मत आहे.
<laughs> हे हसण्यासारखंच आहे की मी फिरत नव्हतो. मी फिरत म्हणजे मी जरी खासदार नव्हतो तरी मी जनतेमध्ये होतो, सुखाला होतो, दुःखाला होतो, कोणत्याही कार्यक्रमाला मी जनतेमध्येच होतो. हेच महाशय जनतेमध्ये नव्हते. म्हणजे ते खासदार असूनही ते मुंबईमध्ये त्यांचं वास्तव्य असायचं. खासदार असूनही ते कोणाच्या सुखाला दुःखाला नव्हते. फक्त आता निवडणुका तोंडावर आल्या की त्यांचं एक पथ्य आहे, पूर्वीपासूनच आहे. आमदारकी असताना आता खासदारकीच्या वेळेला दोन्ही वेळेला ते फक्त निवडणुका आल्या का त्यावेळेला दोन चार महिने लोकांमध्ये जायचं आणि लोकांमध्ये काहीतरी खोट्या बा गोष्टी सांगायच्या. आणि खरं म्हणजे दोन हजार नऊ चौदाला तर ते सोशल मीडिया आणि मोदी लाटेवर निवडून आले. दोन हजार एकोणीसला खरं म्हणजे ते निवडून द्यायचंच नव्हतं त्यांना, जनतेने ठरवलं होतं, सांगितलं होतं. पण पुन्हा जे घडलं ते माहितीच आहे तुम्हाला की मोदी साहेबांना द्यायचं म्हणून लोकांनी मोदी साहेबांना द्यायचं म्हणून या महाशयांना निवडून दिलेलं होतं. पण आता जनतेला कळालेलं आहे की दहा वर्ष या महाशया महाशयाने काहीच केलेलं नाही आहे, यांचं कर्तृत्व दिसलेलं आहे आणि वागणंही दिसलेलं आहे.
मधल्या काळात आता महाराष्ट्रात राजकारणाची म्हणजे खिचडी झाली आहे, अनेक पक्ष झालेत, अनेक तुमच्याही इथे सोबत मित्र पक्ष आहेत, नेवाशात गडाख असतील किंवा थोरात असतील, श्रीरामपूरचे आमदार असतील, त्यांची मदत या निवडणुकीत तुम्हाला कितपत होते आणि किती महत्त्वाची आहे?
आणि अत्यंत चांगल्या प्रकारे मला मदत होते आहे. आदरणीय बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर तालुका आहे, त्यांनीसुद्धा अगदी सुरुवातीपासून जी निवडणुकीची व्यूहरचना असते त्या पद्धतीचं सर्व कामकाज केलेलं आहे आणि अत्यंत प्रभावी काम त्यांचं चालू आहे. त्याचप्रमाणे मतदारसंघामध्येही त्यांची चांगल्या प्रकारची मदत मला मिळते आहे. त्याचप्रमाणे आदरणीय गडाख साहेब त्यांच्या नेवासा तालुक्यामध्ये त्यांनी अत्यंत उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे, काम चालू आहे. त्यांची देखील मतदारसंघात आणि नेवासा तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारची मदत आणि सहकार्य आहे. त्याचप्रमाणे श्रीरामपूर तालुक्यामध्ये आदरणीय कानडे साहेब हे आमदार आहेत, यांची देखील चांगल्या प्रकारची मदत आहे आणि ते त्या चांगल्या प्रकारचं नियोजन आहे. त्यांची देखील काम करण्याची पद्धत चांगली आहे आणि त्यांनी ते चांगल्या पद्धतीने काम सुरू केलं आहे. राहिले तीन तालुके जे श्रीरामपूर आहे, कोपरगाव आहे आणि राहता आहे, या तिन्ही तालुक्यामध्ये आमचे सैनिक शिवसैनिक रात्रंदिवस खपतायत, रात्रंदिवस माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून आज जनतेमध्ये जात आहेत, काम करतायत.
अशा प्रकारची स्थिती माझ्या मतदारसंघामध्ये निवडून येण्याची स्थिती निश्चित झालेली आहे, दिसते आहे.
तुम्ही अनेक वर्षानंतर निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, लोकांना तुम्ही भेटता, लोक काय मत व्यक्त करतात की गेले दहा वर्ष, तुमचे पाच वर्ष झालेली कामं किंवा न झालेली कामं, कुठली अशी कामं आहेत की आजही लोकांमध्ये तुमच्यामुळे पोहोचायला सहजासहजी तुम्ही तिथे जाऊ शकता, ती कामं केलेली आहेत आणि गेल्या दहा वर्षात कामं झालेली नाहीत, अशी कुठली काही कामं आहेत?
नाही, लोकांना, जनतेनं मी ज म्हणजे भेटणारा खासदार, खासदार ख दाखवणारा खासदार, अशा अनेक कारणे, सुखादुःखात असणारा खास आपला माणूस. आणि हे जे कं मी पाच वर्षामध्ये जे काम केलेलं आहे ते काम आणि दहा वर्षामध्ये जे काम त्यांनी केलेलं आहे ही जनता कम्पॅरिझन करते आहे. तुम्ही सर्च करा, त्यांनी जे दहा वर्षात काम केलं त्याच्यापेक्षा पाच वर्षात मी जास्त काम केलेलं आहे, ते आपल्याला सर्व चित्र दिसेल.
निळवंडेचा प्रामुख्याने ते मुद्दा उपस्थित करतात की माझ्यामुळे,
निळवंड्याच्या बाबतीमध्ये खोटं बोल पण रेटून भेट बोल अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. निळवंड्याच्या बाबतीमध्ये निळवंडे धरण हे खरं म्हणजे हा पन्नास वर्षापूर्वीचा अत्यंत या मतदारसंघामध्ये ज्वलंत असलेला प्रश्न. खरं म्हणजे निळवंडे धरण झालं, यामध्ये आदरणीय पिचड साहेब असतील, आदरणीय थोरात साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब विखे पाटील असतील, या सर्वांचं योगदान त्याच्यामध्ये आहे, ते कुणी नाकारणार नाही. परंतु कालव्यांच्या बाबतीमध्ये जे कालवे डावा आणि उजवा कालवा जो करायचा होता याबाबतचं योगदान जर कोणी विचारलं आणि कोणी म्हटलं तर मी प्रामाणिकपणे सांगेल आणि निश्चितपणे आम्ही सांगेल, यामध्ये bhausaheb wakchaure माजी खासदार म्हणून मी माझंच याच्यामध्ये योगदान आहे हे मी छाती ठोकपणे सांगेल. त्याचं कारण असं की ह्या सर्व ज्या मान्यता आहेत, ह्या ज्या मान्यता आहेत या सर्व मान्यता माझ्या कालखंडामध्ये म मिळवलेल्या आहेत. एकूण सतरा मान्यता पाहिजे होत्या ज्या सुरुवातीपासूनच्या, त्या सर्व माझ्या मी पत्रप्रमाणे त्यावेळेला मिळवलेल्या आहेत. त्यावेळच्या आलेल्या ह्या सगळ्या बातम्या आपण कृपया दाखवा जनतेला. हे त्यावेळचं ही सगळी ही आहे, हे त्यावेळच्या भेटलेले जे मंत्री असतील, जलसंधारण मंत्री वेगवेगळ्या प्रकारचे, पंतप्रधान असतील, या सगळ्यांचे फोटोग्राफ तर आहेच. या बातम्या तेच दाखवतं की मी काय केलेलं आहे. त्यावेळच्या ह्या सर्व बातम्या आहेत.
तर नक्कीच दोन हजार
एक एक मिनिट, आता हे झालं. त्याचप्रमाणे ह्या सर्व बात ह्या ह्या ज्या प्र मिळाल्यानंतर एकूण चौदा मान्यता माझ्या कालखंडामध्ये मिळाल्या. त्यावेळेला नंतरचा जो प्रकार झाला की प्रजिमा जी मा राहिली होती, मा ज्याला मा माझ्याकडे आता हे एक पत्र आहे, हे पत्र असं सांग, हे सगळं दिल्लीतला पत्रव्यवहार आहे आणि हा पत्रव्यवहार असा सांगतो, याच्यामध्ये टेक्निकल ॲडवायझरी कमिटी सर्व माझं परिपूर्ण झालेलं आहे. फक्त टेक्निकल ॲडवायझरी कमिटीची मीटिंग झाल्यानंतर तुम्हाला हे पैसे रिलीज करता येतील. अंतिम टप्प्यामध्ये हा विषय मी आणून ठेवलेला होता दोन हजार चौदाला आणि नंतर ज्यावेळेला पंधराला सरकार बदललं दिल्लीतलं सरकार बदललं आणि त्यावेळेला त्यांनी जी राज्याचा शेअर आणि केंद्राचा शेअर यामध्ये देखील बदल झाला.
हम्म.
तो राज्याचा शेअर मिळवण्यासाठी देखील मी राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे अर्थमंत्री असतील, राज्याचे चीफ सेक्रेटरी असतील, या सगळ्यांच्या सतत मी वर्षभर भेटीगाठी घेत होतो.
हम्म. हम्म.
हा एक भाग.
हम्म.
माझ्याबरोबर या निवडणे पार पाडण्यासंबंधाची जी कृती समिती होती तिचे जे अध्यक्ष जवरे त्यांचे लोक, आम्हाला तीन मान्यता काही मिळत नव्हत्या. शेवटी ते कोर्टात गेले, याला विलंब होत होता, जाणीवपूर्वक विलंब केला जात होता आणि त्या करण्यामागे अनेक गोष्टी होत्या. पण कोर्टाच्या म्हणजे दट्ट्यामुळे, आग्रहामुळे या तीन मान्यता मिळाल्या आणि शेवटी या काम कार्यक्रमाला मान्यता द्यावी लागली. तर नंतर हे काम सुरू झालेलं आहे. हा सारा इतिहास आहे. या माणसाचं काहीच योगदान नाही आहे. उगाच आपलं खोटं सांगायचं, पण खोटं सांग रेटून सांग, अशा प्रकारची या माणसा म्हणजे केलेली कृती आहे. यांचं काही योगदान नाही निवडण्यासाठी, मी छातीठोकपणे सांगेन.
नक्कीच तुम्ही म्हणालात की चूक दोन हजार चौदामध्ये झाली होती, ती आता सुधरवतोय. जनतेने तुम्हाला साथ दिली, तुम्ही खासदार झालात. तर अशी कुठल्या गोष्टी आहेत, कुठली कामं आहेत की जी तुम्हाला भविष्यात करायची आहेत, अशी कुठली कामं आहेत ठराविक?
हा मतदारसंघ खरं अर्थानं जो आहे पाट पाण्यावर अवलंबून आहे.
हम्म.
म्हणजे पाट पाणी जे आहे शेतीचं, हे पाट पाणी मिळालं पाहिजे. ते मिळण्यासाठी दोन हजार पाचचा जो कायदा केलेला आहे, समन्यायी वाटप कायदा, आमचं जे हक्काचं पाणी आहे हे हक्काचं पाणी आठ टी एम सी पाणी मराठवाड्याकडं नेलं गेलेलं आहे. आमची विनंती राहील की ते जायकवाडीला पाणी नेलं ठीक आहे, पण आमचंच अजून आम्ही उपाशी आहोत, आमची शेती भिजत नाही, ती भिजवण्यासाठी निश्चितपणानं ह्या या नियमांचा पुनर्विचार झाला पाहिजे, या कायद्याचा पुनर्विचार झाला पाहिजे.
अगदी शेवटचा प्रश्न.
दुसरा नाही, अजून त्याच्याबद्दल बरेच प्रश्न आहे.
हां. हम्म.
घाटमाथ्यावरचं जे पाणी आहे, घाटमाथ्यावरचं जे पाणी आहे ते पाणी देखील की जे समुद्राला वाहून जातं, त्यावेळेपासून आम्ही सांगतोय, आम्ही पण विध लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे, ते पाणी या मतदारसंघाला खूप चांगल्या प्रकारचं उपयोगी ठरेल.
हम्म.
ते पाणी आणण्यासाठी जरी आलं, ते आणण्यासाठी प्रयत्न करायला वरती शासनाचं चाललं की ते पाणी पण मराठवाड्याला नाही जात, पण त्या पाण्यामध्ये आम्हाला सुद्धा काही हिस्सा दिला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि हा हे जे खोरं आहे, प्रवरेचं खोरं असेल, मुळा खोरं असेल, सह्याद्रीचं खोरं असेल, इथे जे पाण्याचे स्रोत आहेत या स्रोतमध्ये अनेक प्रकारची छोटी मोठी धरणं होऊ शकतात, त्यामधूनही देखील या पाण्या आणू शकतो आपण.
हम्म.
नंतर हे जे कालव्यांचे अंतिम टप्पा झालेला नाही आहे, दोन्ही डावा आणि उजवा कालवा होणं, त्याच्या पोटचाऱ्या होणं, आणि जो काही वंचित भाग राहतो या भागातला, त्या वंचित भागाला देखील पाणी मिळवून देणं हा माझा तर पहिला भाग राहील. दुसरं जे दारणेचं गोदावरीचं जे पाणी, मध्यमेश्वरचं पाणी येतं आहे, ते पाणी जे आहे ते कालवे जे अत्यंत ब्रिटिशकालीन कालवे आहेत ते रुंद करणं गरजेचं आहे, ते दुरुस्त करणे गरजेचं आहे. त्यावेळेला मी असताना साडेपाचशे कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारला सादर केला. त्यांनी तो दोन फेजमध्ये काहीतरी मंजूर केलेला आहे असं म्हणतायत, पण ते अजून काम सुरू नाही झालं नाही, ते पण भविष्यात ते करायचं आहे. याचप्रमाणे या भागामध्ये रस्त्याचे प्रश्न आहेत, महामार्गाचे प्रश्न आहेत आणि हा मार्ग पर्यटनाला अत्यंत बाबांच्या मुळे हा मतदारसंघावर चमकतो आहे. हा मतदारसंघ शिर्डी म्हटलं की साईबाबा, परंतु इथे महाभारत इथे महाभारत आहे, रामायण आहे, इथे स्कंदपुराण आहे, प्रचंड प्रचंड अशा काही दाखले आहेत की याचं जर जसं शनी शिंगणा शिर्डीला आल्या म्हणून शनी शिंगणापूरला जातो, तोच माणूस परत नेवाशाला जिथे पैस खांबाला बसून माऊली ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे बाराव्या शतकामध्ये साडेसातशे वर्षापूर्वी, ते तिथे लोकांना भेट देता येईल.
बरोबर. हम्म. हम्म.
देवगड आहे, देवगडला भेट देता येईल. अत्यंत भास्करगिरी महाराजांनी तिथे अत्यंत दत्त महाराजांचं एक तीर्थक्षेत्र केलं. या तीर्थक्षेत्राचा विकास परिपूर्ण या भागामध्ये करता येईल अशा प्रकारची खूप मोठमोठी स्थानं आहेत. इथे राम म्हणजे खऱ्या अर्थानं सांगितलं पाहिजे रामाचं वास्तव्यच या भागामध्ये होतं. अगस्त्य ऋषी आश्रम अकोल्याला आहे आणि सर्वात मोठं प्रति काश्मीर म्हणून अकोल्याचा उल्लेख करता येईल. अकोल्याच्या आपण रोडने जातो तेवढं बघतो, पण आतमध्ये प्रचंड असं आहे की तिथे काश्मीरच्या पेक्षा जास्त प्रकारचं निसर्ग सौंदर्य आहे. ह्या सर्व गोष्टीनं पर्यटनाला हा मतदारसंघ निश्चितपणे अनुकूल आहे, तो करायचा आहे. रेल्वेचे प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. अनेक रेल्वेचे मार्ग जर झाले, दळणवळणाच्या सुविधा झाल्या, इथल्या बाजारपेठा फुलणार आहेत, यासाठी आहेत. ह्या अशा काही शैक्षणिक, काही आरोग्याचे, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याचे काही प्रश्न आहेत, रिकाम्या हातांचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे इतर जे काही ई पी एसचा एक पेन्शनचा प्रश्न आहे, ज ज्या असंघटित कामगारांना खऱ्या अर्थानं आजही सरकार काही देत नाही आहे, त्यांच्यासाठी सरकारनं देण्याची गरज आहे. असे अनेक प्रश्न जे आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी माझी शक्ती मी पणाला लावणारच आहे आणि करणार आहे.
अगदी शेवटचा प्रश्न की वि- तुमच्या विरोधातले उमेदवार असं म्हणतायत की मोदी हे पंतप्रधान होणार आहेत, भाजपचं सरकार येणार आहे म्हणून मला पाठवा, असा त्यांना प्रचार करावा लागतोय. तुम्हाला काय वाटतं की मोदी परत येतील, चारसो पार होईल की काही बदल देशात होईल?
हे भविष्य काय मी सांगू शकत नाही, परंतु लोकांनी आता ओळखलेलं आहे की दहा वर्ष लोकांनी सर्वच काम पाहिलेलं आहे आणि लोक आता ह्या भूलभुलायला कंटाळलेले आहेत आणि त्यांना फक्त आता मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरेच पाहिजे आहे, आपला माणूसच पाहिजे आहे, आपल्यासाठीच पाहिजे आहे, ही भावना आता जनतेची मनामनामध्ये झालेली ही दिसते आहे. आपण हे फिरा, आपल्याला ही पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल.
वंचितचा काही फटका बसेल? कारण की काँग्रेसच्याच एक नेत्या वंचितकडून लढतायत, काही फटका बसेल तुम्हाला?
बिलकुल नाही, काहीच काहीच होणार नाही. फक्त आता त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून की ज्यांचं इथे काहीच नाही आहे, काम नाही आहे, ज्यांचं इथे ज्यांना अजूनही गावांची माहिती नाही आहे, मतदारसंघ माहिती नाही आहे, अजून जसं जसं त्या जे खासदार आहेत त्यांना अजून माहिती नाही, तर यांना काय माहिती होणार आहे? अशी स्थिती त्यांची आहे. त्यांचा फक्त सोशल मीडिया गावगावात चाललेला आहे, एवढंच आहे.
तर नक्कीच आपल्यासोबत माजी खासदार आणि विद्यमान ठाकरे गटाचे उमेदवार bhausaheb wakchaure होते. त्यांनी सगळी गणितं शिर्डीची समजावून सांगितलेली आहेत आणि त्यांनी दावा केला आहे की तेच जिंकणार आहेत. चूक त्यांना सुधरवायची आहे. जनता आता त्यांना साथ देते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खूप खूप धन्यवाद वाकचौरे साहेब.
Thank you.